सिनेविश्वातून अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. अभिनेते yogesh mahajan यांचं निधन झालं असून हॉटेल रूममध्ये त्यांचा मृतदेह सापडलाय. योगेश यांनी मराठी तसेच हिंदी मालिकांमध्येही अनेक भूमिका साकारल्या होत्या. सध्या ते एका हिंदी मालिकेत काम करत होते, तर मराठीतही अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये त्यांनी काम केलं होतं. दरम्यान yogesh mahajan सध्या शिवशक्ती तप त्याग तांडव या हिंदी मालिकेचं शूटिंग गुजरातच्या उमरगावमध्ये करत होते. या मालिकेत ते शुक्राचार्य हे पात्र साकारत होते. दरम्यान शनिवारी संध्याकाळी शूटिंग संपल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटत होतं आणि त्यामुळेच ते डॉक्टरांकडेही गेले. त्यांनी औषधही घेतली व नंतर हॉटेलमधील त्यांच्या खोलीत जाऊन झोपले. पण रविवारी सकाळी ते सेटवर आलेच नाहीत. त्यामुळे मालिकेच्या टीममधील लोकांनी त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. योगेश यांच्याशी संपर्क न होऊ शकल्याने टीममधील लोकांनी ते राहत असलेल्या हॉटेलमध्ये धाव घेतली. तिथे दरवाजा तोडून आत गेल्यावर yogesh mahajan बेडवरून खाली पडल्याचं त्यांना पाहायला मिळालं. दरम्यान या खोलीतच त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं होतं. yogesh mahajan यांनी 50व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. 19 जानेवारी 2025 रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांची प्राणज्योत मालवली. दरम्यान त्यांच्या निधनाची बातमी समजल्यावर चाहते त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत. योगेश हे मूळचे जळगावचे होते, तर त्यांचा जन्म 1976 साली एका शेतकरी कुटुंबात झाला होता. अभिनयात कोणताही गॉडफादर नसताना त्यांनी स्वबळावर मराठी, हिंदी आणि भोजपुरी मनोरंजन विश्वात आपलं नाव कमावलं होतं. तर त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि मुलगा असा परिवार आहे. तर योगेश यांच्यावर सोमवारी 20 जानेवारी 2025 रोजी अंत्यसंस्कार होणार आहेत, असंही त्यांच्या कुटुंबियांकडनं सांगण्यात आलंय. योगेश यांना हिरवं कुंकू या मराठी सिनेमातून मोठी प्रसिद्धी मिळाली होती. याशिवाय मुंबईचे शहाणे, संसाराची माया अशा विविध चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं होतं. योगेश यांच्या अचानक जाण्यानं सिनेविश्वातून देखील हळहळ व्यक्त केली जाते आहे. yogesh mahajan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.